नमस्कार मित्रांनो, आपण पाहत होतो साहित्याचे प्रयोजन. साहित्याचं मुख्य प्रयोजन हे आनंदप्राप्ती कसं आहे हे आपण मागल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आज आपण बघूया साहित्याचं दुसरं प्रयोजन, जे खऱ्या अर्थानं कविगत प्रयोजन आहे, ते आत्माविष्कार. आत्माविष्कार, आत्म म्हणजेच आत्म्याचा आविष्कार. सोप्या भाषेमध्ये मनामध्ये जे साचलेलं आहे, साठलेलं आहे, काय साठलेलं आहे, काय साचलेलं आहे, तर जीवन जगत असताना जे काही आपल्याला अनुभव येतात ते सगळेच अनुभव आपल्या मनामध्ये साठून राहत नाही. काही अनुभव आपल्या मनाला, अंतर्मनाला लागलेले असतात. तर ते अनुभव, असे अनेक अनुभव आपल्या मनामध्ये साठलेले असतात. खरं म्हणजे एवढे साठलेले असतात की त्यांची दाटीवाटी झालेली असते. आणि जेव्हा दाटीवाटी झालेली असते ना, तेव्हा दाटीवाटी झाल्यानंतर ते व्यक्त होणं हे आवश्यक आहे. तुम्ही एखादं जंगल पाहिलं मित्रांनो, त्या जंगलामध्ये, घनदाट जंगलामध्ये जे झाडं असतात ना, ते झाडं खूपच उंच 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 वाढलेले असतात. तुमच्या घरी ते जर झाड लावलं तर तेवढं उंच होत नाही. मग त्या जंगलामध्ये ते झाड तेवढं उंच का होते? तर प्रचंड दाट असं जंगल असते. त्या दाट जंगलामध्ये त्या झाडाला इकडे तिकडे हातपाय पसरवायला जागाच राहत नाही, कारण घनदाट असते. आणि म्हणून ते झाड काय करतं की सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी, जगण्यासाठी, सूर्यप्रकाश मिळवणे म्हणजे काय, त्याला जगण्यासाठी ते आणखी वरवर वरवर वर जातं. ती त्याची आवश्यकता असते. जगण्यासाठी त्याला वरवर जाणं ही जशी त्याची आवश्यकता असते, त्याच पद्धतीने आपल्याला जगण्यासाठी आणि आपल्या मनात जे काही अनुभव साठलेले आहे ते व्यक्त करणं ही आपल्या मनाची आणि शरीराची सुद्धा आवश्यकता असते. मित्रांनो, तुम्ही काही अनुभव घेतलेले आहे की तुमच्या मनामध्ये प्रचंड दुःख दाटलेलं आहे आणि मग ते दुःख तुमचा एखादा जवळचा मित्र किंवा मैत्रीण येते आणि ती आली रे आली की ते आतापर्यंत दाटलेलं दुःख धरणाचे 10ही दरवाजे उघडावे आणि भडभड भडभड पाणी बाहेर निघावं, त्या पद्धतीने मित्र दिसल्या, मैत्रीण दिसल्याबरोबर तुमच्या मनातलं दुःख त्या वेगाने ओसंडून वाहतं, व्यक्त होतं. तुमच्या मनाची ती आवश्यकता होती. आणि म्हणून मन रिते करणं, मन खाली करणं ही मानवी मनाची आवश्यकता आहे. त्याच पद्धतीने तो लेखक मित्रांनो, जे आपण अनुभव घेतो ना, तेच अनुभव लेखक घेतो, पण ते लेखक अनुभव घेण्यामध्ये त्याचं वेगळेपण असतं, कारण त्याची जी चित्तवृत्ती असते ती आपल्यापेक्षा, सर्वसामान्य माणसापेक्षा तरल असते.
आणि मग त्याच्याकडे अनेक अनुभव दाटीवाटी करतात. त्याचं आत्माविष्कार होणं, आविष्करण होणं, व्यक्त होणं ही त्याची आवश्यकता असते. आणि म्हणून तो आपले अनुभव व्यक्त करतो. आणि मग आपले अनुभव व्यक्त केले की त्याला खाली खाली वाटतं, मोकळं वाटतं, शांत वाटतं. मित्रांनो, आता आपण काही लेखक नाही आहे, आपण साहित्यिक नाही आहे. मग आता आत्मविष्कार हे साहित्याचं प्रयोजन आहे हे कसं समजून घ्यायचं? दुसरं एक उदाहरण सांगतो. तुम्ही एक टीव्हीवरील ॲडव्हर्टाईज पाहिलेली आहे, जाहिरात पाहिलेली आहे. मित्रांनो, एक म्हणजेच सर्वसाधारण असलेला विद्यार्थी तो जेव्हा निकाल लागतोय आणि कॉलेजमध्ये जातोय, त्याला असं वाटत नाही की आपण कॉलेजमध्ये फर्स्ट सेकंड वगैरे येऊ म्हणून. तो कुठेतरी आपलं शेवटी शेवटी नाव असेल या आशेने तो जातो, किंवा पास झालो की नाही या आशा निराशेने सुद्धा तिथे जातोय. आणि तिथे जातोय तर केव्हा जातो, तर सगळे पोरं तो रिझल्ट पाहून गेलेले असते तेव्हा जातो. कारण याला स्वतःचीच लाज वाटत असते की आपण फेल होऊ किंवा आपला नंबर फार खाली असेल, म्हणून तो सर्व मुलं गेल्यानंतर जातो. आणि जातो तिथे लिस्ट लागलेली असते, तो खालून आपलं नाव असं पाहत जातो, खाली कुठेच दिसत नाही. मग असं वरवर वरवर जातो तर त्याचं टॉपवर नाव दिसते. तो त्या कॉलेजमधून प्रथम आलेला असतो. त्याच्या मनामध्ये एवढा आनंद होतो, एवढा आनंद होतो, पण तो फार लाजरा बुजरा असतो. एवढा आनंद होतो, हा आनंद व्यक्त झाला पाहिजे. व्यक्त होणं ही माणसाच्या मनाची आवश्यकता आहे. आणि म्हणून तो काय करतो की तो थोडा इकडे तिकडे पाहतो, कोणीच नाही रे, आणि मग अशा पद्धतीने करतो. म्हणजेच आपल्या मनातील जी आनंदवृत्ती आहे, आनंद आहे, तो असा व्यक्त करतो. मित्रांनो, जी. ए. कुलकर्णीची आणखी एक कथा आहे. त्या कथेमध्ये त्या व्यक्तीचं प्रमोशन होतं. आता तोही व्यक्ती GN सारखाच एकलकोंडा आहे, तो लोकांसोबत फारसा राहत नाही. त्याचं प्रमोशन होतं. प्रमोशनमध्ये त्याला पद तर मिळतंच मिळतं, पण पगारसुद्धा वाढतो. हा आनंद कोणाला सांगायचा? त्याच्या मनामध्ये तो आनंद असा गच्च भरलेला असतो. पण सांगणं महत्त्वाचं असतं. आपल्या मनातला आनंद असेल, दुःख असेल, हे लोकांना सांगणं ही मानवी मनाची आवश्यकता आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तो घरी येतो, घरीसुद्धा कोणीच नसतं, मग कोणाला सांगायचं? तर त्याच्याकडे एक पोसलेली मांजर असते. तो त्या मांजरीला पकडतो, मांडीवर घेतोय आणि तिच्या गोऱ्या गोऱ्या, तिच्या पांढऱ्या शुभ्र असा केसांवरून हात फिरवतो आणि तेव्हा सांगतो की मिनी मावशी, माझं आता प्रमोशन झालेलं आहे, मला आता पगार वाढणार आहे, पहा बरं मी तुला आणखी दूध देईल, हे देईल, ते देईल, असं तो तिला सांगतो आहे. मित्रांनो, त्या मांजरीला काय माहीत हो की प्रमोशन म्हणजे काय असते, पगारवाढ म्हणजे काय असते, तिला काहीच माहीत नाही. खरं म्हणजे याने बोललेली भाषा हे सुद्धा तिला कळत नाही.
तरीही तो सांगतो. हे याला कळतं ना की मांजरीला प्रमोशन म्हणजे काय माहीत नाही, हे याला कळतं, पण तरीही सांगतो. तरीही सांगणं कोणातरी जवळ आपल्या मनातील दुःख, आपल्या मनातील आनंद व्यक्त करणं ही माणसाची जशी आवश्यकता आहे, त्याच पद्धतीने लेखकाला आत्माविष्कार करणं, आपल्या मनातील अनुभवांचं आविष्करण करणं ही त्याची आवश्यकता असते. आणि म्हणून लेखक लिहितो, म्हणून साहित्यिक लिहितो. आणि मग हे आविष्करण, त्याच्या मनात त्याला आलेले अनुभव किती तीव्रतेने आले त्या पद्धतीने तो लिहितो. मग एखादा सौंदर्यवादी लेखक असेल तर तो त्याची सौंदर्याची भावना कदाचित हळूवारपणे लिहील, पण एखादा दलित साहित्यामधला लेखक असेल त्याला युगानुयुगापासून आलेले प्रताडण्याचे अनुभव, याला नाकारण्याचे अनुभव, सर्वहाराचे अनुभव, माणूस पण नाकारल्याचे अनुभव, हे जे अनुभव असेल तो ते अनुभव, युगायुगाचे अनुभव त्याच्या अंतःकरणामध्ये दाटलेले आहे. आणि मग आता वाचा फुटल्याबरोबर तो अशा काही आवेगाने, अशा काही तीव्रतेने लिहील आणि म्हणून त्याच्या त्या साहित्यामधला जो आवेग आहे तो प्रचंड असेल. लेखक ज्या मुशीतून घडलेला आहे त्या पद्धतीने त्याच्या साहित्यातून तशा तशा पद्धतीने आविष्करण होईल. पण आविष्करण करणं हे साहित्याचं प्रयोजन आहे. धन्यवाद मित्रांनो.